मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या माध्यमातून गेले वर्ष या देशातील शेवटच्या माणसाचा विचार करत अनेक योजना आल्या या आपल्या देशातील एकूण लोकसंख्येच्या जवळपास पन्नास टक्के पन्नास टक्क्या पेक्षा अधिक नागरिक लोकसंख्या ही मोदीजींच्या सरकारच्या कुठल्या ना कुठल्या तरी योजनेचा लाभार्थी नक्की आहे आणि म्हणून आज दोन हजार वीस साली ज्या योजनेला प्रारंभ झाला त्या स्वामित्व योजनेचा आजचा एक कार्यक्रम या ठिकाणी झाला संपूर्ण देशभरामध्ये दहा राज्य आणि दोन केंद्र शासित प्रदेशामध्ये स्वामित्व योजनेच्या माध्यमातून आज जवळपास जवळपास पासष्ट लाखाहून अधिक गावकऱ्यांना शेतकऱ्यांना प्रॉपर्टी कार्डाचं वितरण झालं आणि खर तर गेले पिढ्यानपिढ्या स्वतःचं घर स्वतःचं जागा ही गावठाणात असतानाही त्याचं योग्य भूमापन कधी झालं नाही आणि त्या व्यक्तीला त्याचा अधिकृत कागद कधीच त्या जागेचा घराचा झाला नाही आज देशातील जवळपास अडीच कोटी कुटुंबांना अशा प्रकारच्या घरांच्या स्वतःचं मालमत्ता पत्रक या योजनेच्या माध्यमातून मिळालं ही एक मोठी उपलब्धी आहे जेणेकरून आता त्या व्यक्तीला त्याच स्वतःच्या घराचा अधिकृत कागद मिळाला त्याच्यावरती त्याला कुठल्याही बँकेचं आता कर्ज मिळायला लागलं त्याच्यावरती तो छोटा मोठा व्यवसाय आता करू लागला आणि म्हणून ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करण्यासोबतच हक्काच घर ह्या ग्रामीण भागातील किंवा वेगवेगळ्या गावातील नागरिकांना आता स्वतःच मिळालं ही एक मोठी उपलब्धी या स्वामित्व योजनेची आहे आणि तोच कार्यक्रम आज इथं झाला प्राधिनिक स्वरूपात पुणे जिल्ह्यातील दोनशे गावातील नागरिकांना आज त्याचं वाटप करण्यात आलं आणि म्हणून मोदीजी हेच म्हणतात कि सबका साथ सबका विश्वास आणि याच योजनेच्या माध्यमात मला सांगाव वाटतं वाटत कि समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार केला जातो त्याला न्याय दिला जातो अशा पद्धतीची ही योजना निश्चितपणे आज नागरिक शेतकरी ग्रामीण भागातील नागरिक याच समाधान याबद्दल व्यक्त करतायत ही एक मोठी गोष्ट हो आहे मागच्यामध्ये मुंबई मध्ये महाराष्ट्रातल्या एकूण तेहतीस विमानतळाच्या ते संदर्भात बैठक झाली मान्य मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालीची जी बैठक झाली त्याला आम्ही सगळे होतो आमच्या मिनिस्ट्रीमधले सगळे ए आय चेअरमन असतील डीजीसी असतील हे सगळे वरिष्ठ लेवलचे अधिकारी त्या ठिकाणी होते राज्य सरकारचे अधिकारी होते आणि देवेंद्रजींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये अनेक विमानतळाचे प्रश्न होते काही ठिकाणी नाईट लँडिंगचा विषय होता काही ठिकाणी धावपट्टीचा विस्तार होता काही ठिकाणी नवीन टर्मिनल बिल्डिंग बांधायची होती काही ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरचं काम होतं काही ठिकाणी उडान योजनेच्या माध्यमातून अधिक सेवांचं नियोजन करणं होतं अशा अनेक विषयासंदर्भात बैठक झाली आणि त्यामध्ये पुरंदरचं विमानतळ हे दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण करण्याचं एक, एक उद्दिष्ट मान्य मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला जाहीर केलं आणि त्या, त्या अनुषंगानं अनेक सूचना दिल्या एमआयडीसीच्या माध्यमातून भूसंपादन केलं जाईल देशामध्ये कुठेही नवीन विमानतळ व्हायचं असेल तर त्याच्यासाठीची जागा ही राज्य सरकारच देत असते आणि त्यानंतर विमानतळ मग ए आय बांधणारे काय एम सी बांधणारे किंवा हे नंतर पण आज भूसंपादन मात्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालू होईल त्या संदर्भातल्या सूचना मान्य मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित खात्यांना दिलेल्या आहेत पुण्यातील विमानतळाच्या धावपट्टीच्या विस्तारणीकरणाचा विषय अनेक दिवस सुरू होता आज त्या ठिकाणी ओएर एस मान्यता मिळत नव्हती मान्य राजनाथ सिंग साहेबांची मी स्वतः भेट घेऊन त्या ठिकाणी ओएर एस मान्यता आपल्याला मिळाली ओएरएस सर्व्हे कम्प्लीट झाला तर कंपाइलिंगचं काम सुरू आहे आणि प्रत्यक्षामध्ये पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करता पुण्याच्या लोहगाव विमानतळामध्ये धावपट्टीचं विस्तारण करताना त्या ठिकाणी नेमकी किती जागा लागेल हे रिपोर्ट आल्यानंतर समजेल आणि त्यानंतर तातडीनं या भूसंपादनाचं काम केलं जाईल राज्य सरकार याच्यामध्ये साठ टक्के रक्कम भूसंपादनासाठी उपलब्ध करून देईन पुणे महापालिका वीस टक्के देईन या ठिकाणी पी सी एम सी दहा टक्के देईल आणि पीएमआरडे दहा टक्के रक्कम भूसंपादनासाठी देतील आणि लवकरच पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये पुण्याच्या धावपट्टीच्या विस्तारीकरणाचं काम सुद्धा पूर्ण होऊ शकतं त्यामुळे पुण्यात मोठ्या साईजची एअरक्राफ्ट येतील विमानांची संख्या वाढेल आणि विदेशात सुद्धा जगभरामध्ये कुठेही जाण्यासाठी पुण्यामध्येच आपल्याला त्याची व्यवस्था होईल मी आपल्याला हेच सांगेन की राज्यातल्या सर्वच विमानतळाच्या संदर्भात आमची आता ही भूमिका आहे की महाराष्ट्रातल्या आंतरराज्य सुद्धा आपल्या ज्या सेवा आहेत त्या सुद्धा वाढवण्याच्या संदर्भात आम्ही काम करतोय नवी मुंबईचं विमानतळ सुद्धा मार्च दोन हजार पंचवीसला डॉमेस्टिक सुरू होईल आणि एप्रिल दोन हजार पंचवीस ला आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल विमान सेवा सुरू होईल त्यामुळे पुरंदर नवी मुंबई आणि पुणे या तिन्ही विमानतळाच्या संदर्भात अत्यंत सकारात्मक अशा दृष्टीनं सगळे कार्यवाही सुरू आहे धन्यवाद काय काय महाराष्ट्रातल्या चार विमानतळाचे प्रस्ताव विमानतळाचे प्रस्ताव, प्रस्ताव। हे राज्य शासनाकडनं केंद्राकडे गेलेले आहेत पुण्याच्या विमानतळाला जगद संत तुकाराम महाराजांचं नाव छत्रपती संभाजीनगरचा विमानतळाचं ते नाव दिबा पाटलांचं नवी मुंबईच्या विमानतळाचं नाव आणि कोल्हापूरचं छत्रपती राजाराम महाराजांचं नाव असे प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेले आहेत राज्य सरकारनी आता ते योग्य वेळेला कॅबिनेटला गेल्यानंतर त्याला मंजुरी मिळेल आणि या जारी प्रस्तावासाठी स्वतः व्यक्तिगत माझाही पाठपुरावा सुरू आहे त्यांनी पुण्याला पुन्हा एकदा पाणी वाढवू प्रस्ताव पाणी अगोदर मला असं वाटतं पुणे महानगरपालिका आज पुणे महापालिकेतली जर लोकसंख्या पाहिली तर जवळजवळ पासष्ट ते सत्तर लाखावरती पुण्याची लोकसंख्या गेली जुना कोटा होता त्यावेळेची पुण्याची लोकसंख्या किती होती आणि आज लोकसंख्या किती याचाही विचार केला गेला पाहिजे मुंडव्याच्या जॅकवेल मधनं जे बेबी कॅनलला पाणी सोडलं जातं ते ट्रीट करून पाणी आम्ही सोडतो मला असं वाटतं की जलसंपदा विभागानं सुद्धा आपण किती पाणी उचलतोय याची क्षमता स्वतःची पण तपासली पाहिजे जेवढं पाणी आम्हाला सोडायला पाहिजे तेवढं पाणी आम्ही सोडतोय किंबहुना सोडलेलं पाणी उचलतात किती हे मला असं वाटतं त्यांनी सुद्धा त्यांच्या यंत्रणेने तपासण्याची आवश्यकता आहे त्यामुळे आम्हाला सांगितलेलं आम्ही निश्चितपणे करतोय नदी पात्रातलं एक प्रश्न आहे कुठला नाही आता तांत्रिक अडचण काय सकाळपासून मी नक्की माहिती नदी पात्रातला एक प्रश्न आहे आपला नदी सुद्धा प्रकल्प जो आहे तो डीपी रोडचा चालू होता फॉरेस्ट ला आपण पुरंदर मध्ये दे। जागा देत होतो पण आता पुन्हा ते काहीतरी गडबड झाली कोर्टात काय मला था। उत्तर विषय असं झालेलं आहे की जी जागा था। आपण पुरंदर मध्ये एकर जी जागा देत होतो आता फॉरेस्ट पुन्हा त्याला नकार दिलाय था। असं ऐकण्यात आलंय जागा पर्यायी शोधू ती जागा असेल दुसरी जागा असेल आपण करू पण आम्हाला पुण्याचा नदीचा प्रकल्प दोन प्रकल्प आहेत एक पुण्याच्या नदीचं पाणी स्वच्छ करणं पुण्याचा नदीकाठ सुधारणं असे दोन वेगळे प्रकल्प आहेत त्यामुळे या दोन्ही प्रकल्पाला चांगल्या पद्धतीने चालना देणं तिथं काही अडथळे येणार नाही याची काळजी घेणं बघा भारतीय जनता पार्टी पहिले तुमच्या गैरसमज दूर करतो मी भारतीय जनता पार्टीत कुणी एक व्यक्ती नेतृत्व करत नाही पुण्याचं सांगायचं असेल महाराष्ट्राचं सांगायचं असेल इथे सामूहिक नेतृत्वाची प्रक्रिया आहे इथे आमची कमिटी असते इथे आमच्या अनेक वेगवेगळ्या विषयासाठी आम्ही समित्या नेमतो त्यामुळे काही असलं ते सामूहिक नेतृत्व पुण्यात राज्यात देशात आहे येस तुम्ही धन्यवाद धन्यवाद समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सब्सक्राइब करा